नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तालुक्यांची संख्या वाढणार आहे, तालुक्यांची नवीन निर्मिती होणार आहे. तर कशी असेल नवनिर्मिती याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सध्या 358 तालुके आहेत आणि याची संख्या लवकरच वाढणार आहे. परंतु याची प्रोसेस काय असते, तसेच तालुक्यांची संख्या वाढण्याची का गरज पडत आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याची संख्या किती आहे हा जर प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर सहजपणे उत्तर देता येते की 36 जिल्हे आहेत. तालुक्याच्या बाबतीमध्ये विचारलं तर लवकर सांगता येत नाही, कारण 358 तालुके महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, तर लवकरच ती संख्या वाढणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन तालुक्याची निर्मिती होणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की नवीन जिल्ह्याची माहीत आणि जिल्ह्यांची आणि तालुक्यांची निर्मिती झाली पाहिजे असा सर्वसामान्य लोकांना अनेक वर्षापासून वाटत आहे आणि मागणी आणि यापैकी अनेकांचा जन्म झालेला नसेल तेव्हापासून ही मागणी चालू आहे. विशेष म्हणजेच यासाठी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून शासनाकडे देखील पाठपुरवठा चालू झालेला आहे. तर सध्या नागपूरमध्ये जे काही हिवाळी अधिवेशन पार पडलेले आहे त्यामध्ये जिल्हा निर्मिती संदर्भामध्ये काही तालुका निर्मिती संदर्भामध्ये मागणी घालून धरण्यात आलेली आहे. सध्या तरी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आणि अनेक तालुके क्षेत्रफळाच्या दृष्टीने फार मोठे आहेत, त्यामुळे प्रशासकीय काम करण्यामध्ये अडचणी येत आहेत. तालुक्याच्या ठिकाणी बऱ्याच वेळेस जर कोणाला जायचं असेल तर खूप सारे पैसे आणि वेळ वाया घालून जावा लागतो. याच कारणामुळे सर्वसामान्य व्यक्तींच्या माध्यमातून तालुका आणि जिल्हा निर्मितीची मागणी झालेली आहे. तर डिसेंबर 2023मध्ये उपराजधानीमध्ये हिवाळी अधिवेशन झालं आहे. या अधिवेशनामध्ये लोकप्रिय आमदार आशिष जयस्वाल आणि देवलापूर तालुक्यातील विभागणी करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर देवलालपूर हा दुर्गम आदिवासी तालुका असून त्यामध्ये एकूण 72 गावं आहेत आणि बरेच गाव तहसीलपासून लांब असल्यामुळे येथे बऱ्याच स्थानिक लोकांना अडचणीचा सामना करावा लागत असल्याने त्यांना सांगितले आहे. परिणामी येथे विशेष बाब म्हणजे नवीन तालुक्याची निर्मिती होऊ शकते असाच सवाल शासनाकडे उपस्थित केला गेला आहे. तर उत्तर देताना नवीन तालुक्याची निर्मिती भरती मध्ये राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. राज्यामध्ये नवीन तालुक्याची निर्मितीसाठी राज्य शासनाने काही महत्त्वाचे पाऊल घेण्याचा पॉझिटिव्ह दृष्टिकोनावर कडे लक्ष आहे. तसेच शासन सकारात्मक आहे. तसेच याबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितले की कोकण विभागामध्ये सुद्धा विभागीय आयुक्त आणि समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे नवीन तालुका बनवण्यासाठी आकृतीबंध देखील निश्चित करण्यात आलेला आहे. तर यानुसार नवीन छोट्या 20 पदाची निर्मिती, तर मध्यम तालुक्यासाठी नवीन 23 पदाची निर्मिती आणि मोठ्या तालुक्यांसाठी नवीन 24 पदांची निर्मिती केली जाणार आहे. तसेच त्यांनी कोकण विभागीय आयुक्ताचा अहवाल लवकर व महाराष्ट्र शासनाकडे जमा केला जाणार आहे आणि त्यानुसार लवकरच शासन निर्णय घेऊ शकते. तसेच वर दिलेल्या आकडेवारीनुसार एकूण 67 पदाची निर्मिती होणार आहे तसे दिसून येत आहे, परंतु कुठेही स्पष्ट सांगायत आले नाही की किती तालुक्याची निर्मिती होणार आहे. अधिक माहिती मिळाल्यास आम्ही त्यावर नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करू. तर तालुका निर्मितीची प्रोसेस पहिल्या पर्यायानुसार एखाद्या जिल्ह्यामध्ये जर जिल्हाधिकारी किंवा तालुका आवश्यक असेल तर शासनाकडे प्रस्ताव पाठवला जाऊ शकतो. तसेच शासनाला जेव्हा हा प्रस्ताव प्राप्त होईल त्यावर ती आवश्यकता असल्यास प्रस्तावास योग्य अयोग्य पुढीलप्रमाणे निर्णय घेतले जातात. तर मग तालुका निर्मितीची प्रोसेस चालू होते. तसेच तालुका निर्मितीचा दुसरा पर्याय म्हणजेच शासन स्वतः तालुका निर्मिती करण्याबाबत निर्णय घेत यासाठी एक वेगळ्या समितीची स्थापना केली जाते. तसेच कोकणामध्ये सुद्धा विभागीय आयुक्तचे अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे दोन पद्धतीने तालुका निर्मिती केल्या जातात. तसेच अहवाल मंजूर झाल्यानंतर 2 ते 3 महिने जनरल पब्लिककडून हरकती नोंदवल्या जातात. तसेच त्याचा अहवाल शासनाकडे जमा होतो. त्यानंतर नवीन तालुक्याची योजना संदर्भात पुढील प्रोसेस आणि निर्णय घेतला जातो. तर ही आहे आजची सर्वात महत्त्वाचा विषय. तर हे व्हिडिओ चांगले तुम्हाला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.